उगाच गेम चांगला चालू असताना मध्ये मध्ये करायची, हे मध्ये मध्ये करतात आणि टास्कची पूर्ण वाट लावून टाकतात. जान्हवी तरी सांगत होती की बाबा सुरुवात तू करू नको निक्की, नाही तर मग आम्ही पण करणार. त्याच्यानंतर जेव्हा आर्याने पिशव्या सगळ्या पकडल्या आणि लटकवल्या तर त्याच्यानंतर देखील निक्की आली. निक्की म्हटली हे अलाउड करणार नाही मी, तुम्ही पिशव्या शर्टमध्ये होत्या आणि हुक लटकवलं, हे काय अलाउड नाही करत आहे. अरे पण हुक लटकवणं ते महत्वाचं होतं ना, तिला कोण सांगणार, एवढी पागल आहे निक्की. पण निक्कीचा विषय तर सोडाच, कारण निक्की खूप फालतू खेळतीये, खूप फालतू आहे. अख्ख्या महाराष्ट्राला असं वाटतं की निक्की घराच्या बाहेर निघाली पाहिजे, पण निक्की घराच्या बाहेर नाही निघणार. का? कारण ती खूप टॉपची कंटेस्टंट आहे, ती स्ट्रॉंग आहे आणि TRP साठी पण काही उपयोग होत असेल आणि तिचे फॅन बेस खूप चांगला आहे. ती हिंदी बिग बॉस मधून पण आली, त्यामुळे तिला आपल्याला सहन करावंच लागेल. आपल्याला किती जरी निक्कीचा राग आला, किती जरी आपण हेट केलं तिला, तरी एक मला तरी असं वाटतं ना की एक डिसलाईकचं बटन पाहिजे होतं की एखादा स्पर्धक जर आपल्याला नको हवाय घरात तर डिसलाईकचं बटन दाबल्यानंतर तर बिग बॉस आपोआपच त्यांना घराच्या बाहेर काढतील वगैरे असं काहीतरी.